मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. 10वा जो हप्ता एप्रिलचा तो 2100 मिळणार की 1500, अनेक जणांचे प्रश्न आहे. तर देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा प्रश्नाला उत्तर देताना सांगितलंय की कुठल्याही महिन्यापासून आम्ही तो लाडकीला 2100 रुपये जो हप्ता आहे तो देऊ शकतो. याचा अर्थ तुम्हाला पुढच्या महिन्यापासून सुद्धा 2100 रुपये मिळू शकतात. परंतु राज्याचे अर्थमंत्री असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्याचसोबत महिला बालविकास मंत्री असतील, त्यांनी सुद्धा सांगितले की आम्ही असा कुठलाही शब्द दिला नाहीये की या या अधिवेशनामध्ये आम्ही त्या ठिकाणी लाडक्या महिला 2100 रुपये देणार. परंतु काळजी करू नका, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा शब्द दिलाय. शक्यतो तुम्हाला जो पुढचा 10वा हप्ता आहे एप्रिल महिन्याचा, तो एप्रिल आणि मे महिन्याचा, एप्रिलच्या साधारणतः एक शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला मिळू शकतो. दोन्ही महिन्याचे एकत्रित पैसे 2100 दोन्ही 4200 रुपये मिळू शकतात. किंवा जर तुम्हाला एप्रिल महिन्यापासून 2100 नाही मिळाले तर मे पासून मिळू शकतात, एक चान्सेस आहे. कारण की आतापर्यंत अधिवेशनामध्ये जे काही मुद्दे झालेत, त्यासोबत विरोधकांनी जे काही प्रश्न विचारलेत आणि देवेंद्र फडणवीस राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जे काही उत्तर दिले त्याच्यानुसार एक शक्यतो तुम्हाला पुढचा हप्ता 2100 मिळू शकतो किंवा मे महिन्याचा मग तुम्हाला 4200 येतील किंवा मग डायरेक्ट 1500 दिले तर 1500 एप्रिल महिन्याचे येतील आणि मग मे पासून तुम्हाला 2100 मिळतील. शक्यतो आहे एप्रिल महिना म्हटला. बघूया की लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये कधी पैसे जमा होत आहेत. परंतु तत्पूर्वी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा ज्या ज्या महिलांना ऑक्टोबर महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला होता आणि त्याच सोबत त्यांना एक 10 ते 15 दिवसामध्ये एक SMS आला होता की तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र झालेला आहात. तिथं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री दोन्ही त्यावेळेचे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार आणि पुरवठा निरीक्षक जे काय आहे ते मंत्री त्या ठिकाणी होते. आणि असा SMS सगळ्या महिलांना आला होता. सगळ्या नाही, ज्यांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णेचा फॉर्म भरला होता त्या महिलांना तो SMS आला होता. तर त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. एकूण 3 हप्त्याचे चेक करायचे तुम्हाला त्या ठिकाणी 816 रुपये, 1613 रुपये किंवा त्या ठिकाणी डायरेक्ट 3 गॅसचे पैसे जमा झाले. संपूर्ण सर्व महिलांनी चेक करायचे. अनेक महिलांनी कॉल करतायत की मग आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे सगळे मिळाले, एकूण 10 हप्ते 9 हप्ते मिळाले, 8वा पण मिळाला, 9वा पण मिळाला, मग आम्हाला अजूनही त्या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षाला जे 3 गॅस मोफत मिळतात त्याचे पैसे अजून नाही मिळाले, तर ताईनं तुम्हाला पैसे मिळतील. तुमचं आधार सीडिंग सुद्धा ऍक्टिव्ह आहे का चेक करा. ज्यांना अजूनही 8वा हप्ता नाही मिळाला किंवा 9वा नाही मिळाला त्या ताईनं तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का एकदा चेक करा, पैसे तुम्हाला जमा होतील. कारण काही महिलांना सोमवारी मागं 3000 रुपये एक रकमे जमा झाले, 8वा आणि 9वा हप्ता. काही महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलं, त्यांचं म्हणणं आहे की सर आम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलाय आणि आम्हाला फक्त 8वा हप्ता 1500 जमा झालाय आणि 9वा हप्ता 1500 जमा झाला, आम्हाला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे टोटल त्या ठिकाणी जे पैसे आहेत ते पैसे 6000 जमा झालेले नाहीयेत. तर यासाठी तुम्हाला जो काही कंप्लेंट नंबर दिलाय 181 म्हणजे 181 यावरच कॉल करायचा आहे. सध्या त्यावर कुठलाही उपाय नाही, हा एकमेव उपाय आहे. किंवा नवीन जी काही अपडेट येईल, नवीन ॲप त्यांचे नव्हतं ते अजून आलेलं नाहीये. नारी शक्ती दूत ॲपवाल्या ज्या महिला असतील ज्यांना अजून पैसे नसते आले त्या महिलांनी सुद्धा याच नंबरला 181 ला कॉन्टॅक्ट करायचा आहे, कारण तिथं तुम्हाला सोल्युशन मिळेल, बाकी ठिकाणी तुम्हाला कुठेही सोल्युशन नाही. परंतु ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑनलाईन वेबसाईटवरून फॉर्म भरलाय त्यांना स्वतःला तिथं तक्रार करायची सुविधा उपलब्ध झालेली आहे आणि तक्रार तुमची लवकरच तिथं काय केली जाते त्याच्यावर निर्णय घेतला जातो, ती लवकरच निर्णय घेतला जातो. त्यामुळे तिथं तुम्हाला तक्रार करायची तक्रार करू शकता. आतापर्यंत तुम्हाला किती पैसे आले ते सुद्धा माहिती मिळते. त्यासोबत तुमचा काही प्रॉब्लेम झाला असेल, तुमचा अर्ज अपात्र केला असेल, तुम्हाला अपात्र केला त्याचं कारण काय आहे ते सुद्धा खाली दिलंय आणि ते एडिट करायची संधी सुद्धा तुम्हाला दिली. त्यामुळे तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा फॉर्म भरला असेल किंवा ऑनलाईन फॉर्म भरला असेल आपला लाडक्या बहिणीचा, तर तिथं तुम्हाला चेक. फक्त नारी शक्ती दूत ॲपवाल्या महिलांसाठी कुठलाही अजून उपाय नाहीये. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुम्हाला एप्रिलचा जो काही हप्ता मिळणार आहे किंवा एप्रिल आणि मे, तर साधारणतः तो हप्ता तुम्हाला एप्रिलच्या एंडिंगला 21 एप्रिल ते 30 एप्रिलच्या दरम्यान मिळू शकतो. दोन्ही महिन्याचे एकत्रित पैसे मिळतील आणि मग पुन्हा जून जुलैमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला गॅप मिळू शकतो आणि तुमचे पैसे वाढू शकतात. त्यासोबत तुमची पडताळणी प्रक्रिया मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. तुम्हाला वाटत असेल की आता मला 8वा अहवाल आलाय, 9वा आलाय, परंतु तुमच्या घरात कोणी आयकर भरत असेल, इन्कम टॅक्स भरत असेल, कोणी सरकारी नोकरीला आत्ता लागला असेल, पूर्वी लागला असेल, तुमचं इन्कम वाढ. आता कालची जर तुम्ही बातमी पाहिली असेल तर काल पासून ज्या ज्या महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांची पडताळणी प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. मग जो काही इन्कम टॅक्स डाटा आहे प्रत्येकाचा, तो डाटा सुद्धा मागवला जातोय. आणि आता निवडणूक आयोगाने सुद्धा घोषणा केली की आम्ही मतदान कार्ड आणि आधार कार्ड संलग्न करणार. मग आधार कार्ड संलग्न केल्यानंतर आधार कार्ड रिलेटेड सुद्धा अनेक योजना असतील, त्या योजना सुद्धा तिथं माहिती मिळेल. त्याच्यामुळे तुमची पडताळणी प्रक्रिया सुरू झाली. फोर व्हीलर आहे का तुमच्या घरात, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे का, कोणी सरकारी नोकरी लागलंय का, या त्यासोबत तुमचं कोणी घरातला असेल सदस्य, ग्रामपंचायत सदस्य झाला असेल, आमदार झाला असेल, खासदार असेल तरी तुम्ही फॉर्म भरला असेल, ह्या अनेक गोष्टी, तर तुम्ही तुमच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही, पैसे तुमचे वसूल केले जाणार नाही. परंतु ज्यावेळेस तुमची पडताळणी होईल आणि तुम्हाला अपात्र केलं जाईल तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तिथं तुमची माहिती मिळेल, तुमच्या अर्जाचं स्टेटस काय आहे, तर अपात्र झालंय, जे काय पैसे पाठवले ते कॅन्सल पेंडिंग किंवा कॅन्सल म्हणून येईल तिथं, आणि मग तुमचं त्या स्टेटसमध्ये माहिती येईल की या या कारणामुळे तुम्हाला अपात्र केलंय, तर तुम्ही अपात्र होताल. तुम्ही जर तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड असेल तर तुम्हाला अपात्र होणार नाही, कारण तुमचं उत्पन्नच कमी आहे, त्यामुळे त्या सुविधा तुम्हाला दिल्या. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तुमचा एप्रिलचा हप्ता एक साधारण 21 एप्रिल पासून ते 30 एप्रिलच्या दरम्यान तुम्हाला मिळेल. इथून सगळे जे हप्ते तुम्हाला आता मध्ये कुठेच मिळणार नाही, डायरेक्ट प्रत्येक महिन्याच्या एंडिंगला किंवा 2 महिन्यात मिळून 2 महिन्याच्या एंडिंगला हे पैसे जमा होतील. ठीक आहे, थांबतो आणि हा व्हिडिओ सगळ्यांना नक्की शेअर करा. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो सुद्धा जॉईन करा आणि.